तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 आज कदमवाडी येथे भव्यदिव्य महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये कोण ठरलं प्रथम क्रमांकाचा मानकरी तसेच महाराष्ट्र केसरीचा मानकरी? तर मित्रांनो, आणि त्याचबरोबर सेमी क्रमांक 3मध्ये नक्की काय घडलं, सर्जाने भुंगाला निकाल का देण्यात आला नाही, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज कदमवाडी येथे भव्यदिव्य महाराष्ट्र केसरी मैदान पार पडले आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला उर्मिला यांचा घरचा साज म्हणजेच राजा आणि अर्जुन. तर मित्रांनो, राजा आणि अर्जुनची स्पीड बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये नक्की काय घडलं? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला घोटचा सर्जा आणि भुंगा ही गाडी पळताना दिसली आणि या गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल बुतकर. तर मित्रांनो, या सेमीमध्ये आपल्याला दिसून आलं की सर्जा आणि भुंगाने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला, पण मित्रांनो, निकाल का देण्यात आला नाही? तर सुट्टी वेळेस मित्रांनो, सर्जाचा पाय थोडा दुसऱ्या फाटीमध्ये गेल्यामुळेच सर्जा आणि भुंगाच्या गाडीला फॉल देण्यात आले. त्यामुळेच मित्रांनो, आज सर्जा आणि भुंगाची गाडी हे सेममध्ये हार झाली. काही हरकत नाही मित्रांनो, घोटचा सर्जा आणि भुंगा आपल्याला लवकरच कमबॅक करताना दिसतील. तसेच मित्रांनो, तुम्हाला घोटचा सर्जा आणि भुंगा ही गाडी परत एकदा पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.